छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुढच्या टायमाला. लेट आले तुम्ही त्या दिवशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. ए गांगुर्डे. हा, नाही, त्यांना बोललो सकाळी.
बसून घ्या मध्ये, बसून घ्या. आज ग्रामपंचायत मोखावणे कसाऱ्याची दिनांक 8/7/2024ची तहकूब ग्रामसभा व माहे ऑगस्टची रेग्युलर ग्रामसभा आपल्या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच साहेब प्रकाशजी वीर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होईल. सभेपुढील विषय आहेत, त्यापूर्वी सन्माननीय अध्यक्ष आपल्याशी बोलणार आहेत.
नमस्कार. आलेल्या सर्व ग्रामस्थ आणि महिला भगिनींचं स्वागत करतो. गेल्या बऱ्याच 6 ते 7 महिन्यापासून ग्रामसभा घेणं आवश्यक होतं. त्याचं कारण असं की अनेक शासकीय ठराव किंवा नागरिकांचे इतर वैयक्तिक कामं या ग्रामसभेच्या माध्यमातून ठरले जातात आणि त्या त्या ठराव त्या त्या कामाबाबत ते ते ठराव करून शासनाला देण्याचं प्रोव्हिजन असतं. परंतु मागील लोकसभेची जी निवडणूक होती त्याची 4 महिने आचारसंहिता गेली, नंतर शिक्षक मतदारसंघाचे 2 महिन्याचे आचारसंहिता असे 6 महिने त्याच्यात वाया गेले आणि उर्वरित 3 सभा काही कारणास्तव तहकूब झाल्या. ग्रामसभा तहकूब झाल्याने बऱ्याचशा अडचणी येतात, कारण जी पण ग्रामसभा होते त्या ग्रामसभेचं इतिवृत्त लगेचच माहितीच्या अधिकाराखाली कसाऱ्यातील काही सुज्ञ नागरिक मागवतात. एकदा ग्रामसभेचं प्रोसिडिंग बाहेर गेल्याच्या नंतर जर आपल्याला एमर्जन्सी एखादा ठराव टाकायचा असेल किंवा गावाच्या हिताचा काही ठराव असेल, काही समस्यांबाबत ठराव असेल किंवा वैयक्तिक जे लाभ आहेत, मग त्याच्यामध्ये घरकुल असो, समाज कल्याणच्या काही योजना आहेत, महिलांच्या काही योजना आहेत, या योजनांची जी फॉर्मॅलिटीज असते ती त्याच्यात टाकता येत नाही आणि न टाकल्यामुळं आता मागं जी इंदिरा आवास शबरीची जी यादी बनली घरकुल योजना, त्याला ग्रामसभेचा ठराव लागतो. तो जो फॉर्म आहे त्याच्यात तो ठराव टाकता आला नाही. तो ठराव टाकता आला नसल्यामुळं बऱ्याचशा लाभार्थ्यांना वंचित राहावं लागलं. म्हणून ग्रामसभेला आपण प्रत्येकाने एक दिवस वेळ काढून आलं पाहिजे आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या त्या ठिकाणी ग्रामसभेत मांडून त्या सोडवण्यासाठी प्रत्येकाचं कर्तव्य, आपण त्याच्यामध्ये सहयोग दर्शवला पाहिजे, असा एक प्रत्येक नागरिक म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जे जे नागरिक आज या ग्रामसभेत उपस्थित राहिलेत, माता भगिनी उपस्थित राहिल्यात, सर्वांचं मी आजच्या या ग्रामसभेचा अध्यक्ष म्हणून अभिनंदन करतो. आणि दोन ग्रामसभा आहेत, महिलांची ग्रामसभा आणि पुरुष ग्रामसभा. हे दोन्ही सभा आपण टायमाअभावी एकत्र घेऊया आणि जे विषय असतील त्या विषयाच्या सुरुवातीला पहिले महिलांच्या ज्या काही समस्या असतील त्या मांडाव्यात आणि नंतर त्याच विषयावर जर एखादा पुरुष मतदार राजाला काही समस्या मांडायच्या असतील त्या नंतर.
खात्यावरती 3000 रुपये असे 2 महिन्याचे हप्ते त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत आणि त्यामुळं संपूर्ण महिला वर्ग महाराष्ट्र शासनावरती खुश आहे. आपण प्रस्ताव शासनाकडे दिलंय, परंतु आपल्याकडं ते मंजूर झालेले नाही. म्हणून मी खरं तर विशेष कौतुक करेल माननीय विनायक.